Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी साक्षी बिराजदार. आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पडेगा एक राष्ट्र के लिए. रयत शिक्षण संस्थेच्या संत जिजाबाई कन्या विद्यालयाने नुकतीच गुरुकुल या उपक्रमाअंतर्गत इयत्ता सहावी अ आणि सातवी अ च्या विद्यार्थिनींसाठी देहू येथील गाथा मंदिराला शैक्षणिक क्षेत्र भेटीचे आयोजन केले होते. या भेटीचा मुख्य उद्देश विद्यार्थिनींना महाराष्ट्राच्या संत परंपरेची ओळख करून देणे, त्यांचे जीवन कार्य आणि साहित्याची माहिती देणे हा होता. क्षेत्रभेटीचे नियोजन आणि मार्गदर्शन. या शैक्षणिक सहलीचे नियोजन विद्यालयाच्या मुख्याध्यापिका सौभाग्यवती निवेदिता पासालकर आणि पर्यवेक्षिका सौभाग्यवती मनीषा निकम यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले होते. उपशिक्षक श्री संदीप चव्हाण आणि सौभाग्यवती गीतांजली बनसोडे यांनी या उपक्रमाचे यशस्वी आयोजन केले. या भेटीत विद्यार्थिनींना गाथा मंदिरातील जगद्गुरू संत तुकाराम महाराजांच्या प्रतिमेचे दर्शन घेतले. मंदिराच्या भिंतीवर कोरलेल्या अभंग आणि गाथांच्या त्यांना कुतूहलाने निरीक्षण केले, ज्यामुळे त्यांना संत तुकाराम महाराजांच्या साहित्यकृतीची जवळून ओळख झाली. मंदिराच्या परिसरात विद्यार्थिनींनी केवळ दर्शनच घेतले नाही, तर तिथे उपस्थित भाविक आणि महाराष्ट्रातील विविध भागातून आलेल्या पर्यटकांशी संवाद साधून सामाजिक जाणीवा दृढ केल्या. या भक्तिमय वातावरणात काही विद्यार्थिनींनी उप- अभंग गायन केले, तर काहींनी गणपती स्तोत्र गायन केले, ज्यामुळे त्यांना आपली कला सादर करण्याची संधी मिळाली. उपशिक्षक श्री चव्हाण आणि सौभाग्यवती बनसोडे यांनी विद्यार्थ्यांच्या सहभागाची प्रशंसा केली आणि मंदिराच्या प्रशासनाचे आभार मानले. या क्षेत्रभेटीमुळे विद्यार्थिनींमध्ये संत परंपरेला आदरभाव वाढला, तसेच त्यांच्या सामाजिक आणि आध्यात्मिक जाणीवा अधिक समृद्ध झाल्या. हा उपक्रम विद्यार्थिनींसाठी केवळ ज्ञानवर्धकच नाही, तर एक अविस्मरणीय अनुभव ठरला, अशी माहिती देऊळगाव प्रतिनिधी यांनी दिली. धन्यवाद.
गॅप झाला गॅप. कोले.
आलं का सगळं? आपल्या शाळेच्या पुढं पाहून.
भजनात अमृताची गोडी तुझ्या भजनात, मनाचा विसावा सुखी जीवनात, मनाचा विसावा सुखी जीवनात, अमृताची गोडी तुझ्या भजनात, अमृताची गोडी तुझ्या भजनात. भजनी रंगावे जगा विसरावे, भजनी रंगावे जगा विसरावे, राम नाम घ्यावे चिपळ्याची साथ, अमृताची गोडी तुझ्या भजनात, अमृताची गोडी तुझ्या भजनात. भजनी रंगावे जगा विसरावे, भजनी रंगावे जगा विसरावे, राम नाम घ्यावे चिपळ्यांची साथ, अमृताची गोडी तुझ्या भजनात, अमृताची गोडी तुझ्या भजनात.
छान. मोठ्या मोठ्या.
ये भक्तांच्या माहेरी सावलीच्या पावलाने विठूच्या गाभारी, विठूच्या गाभारी, तू संकटाची आई, सात जन्माची पुण्याई, घे पदरात आम्हावरी छाया गरबाई. तुझी थोरवी महान, तिन्ही लोकी तुला मान, दे वरदान हो तुझ्या पालखीची भोई रखुमाई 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 रखुमाई. तू कृपेचा कळस, आम्ही आम्ही पायरीचे दास, आता करू दे सागर हो दे ग उतराई. रखुमाई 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 रखुमाई. माझे गौरी पुत्रा विनायका, भक्तीने स्मरता नित्या कामार्थ साधती. प्रथम नाव वक्रतुंड, दुसरे एकदंतते, तिसरे कृष्ण पिंगाक्ष, चौथे गजवक्रते, पाचवे श्री लंबोदर, सहावे विघ्ननावते, सातवे विघ्नराजेंद्र, आठवे धूम्रवर्णते, नववे श्री भालचंद्र, दहावे श्री विनायक, अकरावे गणपती, बारावे श्री गजानन. देवनावे अशी बारा, तीन संध्या म्हणे नर, विघ्नभीती नसे त्याला प्रभो, तू सर्व सिद्धी दे. विद्यार्थ्याला मिळे विद्या, धनार्थ्याला मिळे धन, पुत्रार्थ्याला मिळे पुत्र, मोक्षार्थ्याला मिळे गती. जपता गणपती स्तोत्र सहा मासात हे फळ, एक वर्ष पूर्ण होता मिळे सिद्धी न संशय. नारदांनी रचले ते झाले संपूर्ण स्तोत्र हे, श्रीधराने मराठीत पठल्या अनुवादिले.
छान.
माऊली मूर्ती विठ्ठलाची, विठ्ठला माय बाबा, विठ्ठलाची सेवा करी सबुआहे, विठ्ठलाची सेवा करी सबुआहे, विठ्ठला माय बाबा विठ्ठला.
बहुजन सैनिक महाराष्ट्र लाईव्हला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.